छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 9 विधानसभा मतदारसंघात यावेळी एकूण 183 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. मात्र त्यापैकी केवळ 20 उमेदवारच समाधानकारक मते मिळवून आपले डिपॉझिट वाचवू शकले, तर उर्वरित 163 उमेदवारांवर डिपॉझिट गमावण्याची नामुष्की ओढावली आहे.
जिल्ह्यात औरंगाबाद मध्य आणि कन्नड या दोन मतदारसंघात तिरंगी लढत झाली. त्यामुळे दोन्ही ठिकाणी प्रत्येकी 3 उमेदवारांचं डिपॉझिट वाचलं, तर इतर 7 ठिकाणी सरळ लढत झाल्याने 14 जणांचं डिपॉझिट वाचलंय. निवडणूक लढविणाऱ्या उमेदवाराला निवडणूक आयोगाकडे अनामत म्हणून ठराविक रक्कम जमा करणे बंधनकारक आहे. लोकसभा निवडणुकीसाठी हे डिपॉझिट 25,000 तर विधानसभा निवडणुकीसाठी 10,000 रुपये इतके ठरवण्यात आले. उमेदवारी अर्ज दाखल करताना ही रक्कम भरावी लागते. यावेळी जिल्ह्यातील 9 विधानसभा मतदारसंघात 183 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. ज्या उमेदवाराला एकूण वैध मतांपैकी 16.33% अधिक मते मिळाली त्यांनाच ही अनामत रक्कम परत मिळते, तर कमी मते मिळणाऱ्यांची अनामत रक्कम जप्त होते. या निवडणुकीत एकूण 183 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. मात्र त्यापैकी केवळ 20 उमेदवारच समाधानकारक मते मिळवून आपले डिपॉझिट वाचवू शकलेत, तर उर्वरित 163 उमेदवारांवर चे डिपॉझिट जप्त झाले.